नमस्कार, माझं नाव मुक्ताई नागनाथ पंचलिंगे, इंजेगाव येथील सरपंच आहे, तालुका जिल्हा नांदेड. आमच्या इथे गेल्या ऑगस्टमध्ये जे मोठा पाऊस, वारं वादळ झालं, त्याच्यामध्ये या शांताबाई नावाच्या बाईचं घर उद्ध्वस्त झालेलं आहे. त्या दिवशीपासून ही अख्ख्या गावानं भीक मागून खात आहे. हिला झोपायला बसायला आसरा नाही आहे कुठंच. पुन्हा सप्टेंबरमध्ये एक पाऊस झाला तरी सुद्धा शासनानं याची काहीच दखल घेतली नाही. ऑगस्टमध्ये यांचा पंचनामा झालेला आहे. इथं पूर्ण अधिकारी आले होते, मात्र आणखीन सुद्धा यांना शासनाकडून कोणताही लाभ भेटलेला नाही आहे. आणि पुन्हा हे आज रोजी म्हणतात की पंचनामाच हरपून टाकून दिले तहसीलमधून. आमच्या ग्रामसेवकाला फोन लावून म्हणतात की तुम्ही पंचनामा दिलो नाहीत. ग्रामसेवकनं जेव्हा ओसी दाखवली की तुम्हाला पूर्ण कागदपत्र मी जमा केलो, मग म्हणतात की हो हो. असे कारणास्तव कारणं देऊ देऊ हे तहसीलचे लोक काम करत नाही आहेत. जेव्हा गावामध्ये पाणी शिरते, घरं उद्ध्वस्त होतात, तेव्हा तलाठी गावामध्ये उपस्थित राहायचं तर हे एक एक महिन्यासाठी सुट्टीवर जातात. आणि संजय वारकर जे आमच्या इथले तहसीलदार आहेत ते सुट्टी देतात. इतके दुष्परिणाम आमच्या गावाला संजय वारकरमुळे भोगणं लागत आहे. आणि ही बाई म्हणतानी 2 दिवस झाले आता ह्याच घरामध्ये येऊन राहिलेली आहे. पहिलं समाज मंदिरमध्ये राहिली, त्याच्यानंतर तिनं शाळेमध्ये काही दिवस राहिली आणि आता म्हणते की मी मरो वाचो काही हो, मी ह्याच घरात राहणार आहे आणि मी मेल्याच्या नंतर त्या तहसीलदारापुढे माझं शव नेऊन टाकून द्या, नाही गेलं तर मग कुठेही फेकून द्या. माझा मी त्या कुठेही राहणार नाही, मी माझ्या घरात राहणार. शासनाजवळ जर निधी असेल, शासनाजवळ जर हे मयासाठी जर पैसे असतील तर का शासन देत नाही म्हणून ही आज बिचारी भीक मागून आपल्या पोटाचं निर्वाहन करत आहे.
संबंधित या तुमच्या मागण्यासाठी तुम्ही वरिष्ठकडे तक्रार किंवा मागणीसाठी तुम्ही गेला नाहीत का?
आम्ही तहसीलदाराला दिलेलो आहोत आणि पुन्हा जर इथं जर मागणी होत नसेल तर विभागीय आयुक्तालयाकडे आम्ही पत्र केलेलं आहोत की यांनी आमच्या पत्राचं उत्तर न देता दिरंगाई केलेली आहे. आता कमिशनर ऑफिसहून यांना जे काही पत्र येतील त्याच्यावर यांनी कारवाई कमिशनरच करतील, नसता आम्ही 8 दिवसामध्ये कमिशनर ऑफिस पुढे उपोषण करणार आहोत. आम्हाला इथं लाभलेले आहेत तहसीलदार म्हणून संजय वारकर आणि त्यांच्या कार्यकाळामध्ये हे असं दुष्परिणाम आमच्या जनतेला भोगावं लागत आहे. हे काल रात्रपासून झालं डोळा उघडून बघत नाही, त्यांची तब्येत खराब झालेली आहे. आणि यांना जर काही जर झालं तर पुरेपूर नांदेड तहसील इथले तहसीलदार संजय वारकर यांनी जे आमच्या तलाट्याला सुट्टी दिलेली आहे, सुट्टी दिल्यामुळे आमच्या तलाट्याने यांच्या घरं विरं जे वाहून गेले त्यांच्यावर सह्या सुद्धा केले नाहीत पंचनाम्यावर. इतकी दुष्परिणाम आमच्या नांदेड तहसील येथे भोगण्याचे परिणाम आमच्या शासनाच्या लोकांना आणि इथल्या गोरगरिबांना भोगावे लागत आहेत. यांना जर काही जर झालं तर पुरेपूर संजय वारकर हे जिम्मेदार राहतील.
आणि ही जे महिला आहे, आपल्या पतीचं पोट आणि हिचं पोट भरण्यासाठी अख्ख्या गावामध्ये 2 महिने झालं भीक मागून खात आहे. इतकं वाईट परिस्थिती नांदेड तहसील इथले तहसीलदार संजय वारकरने आमच्या गोरगरिबावर आणलेली आहे.
हो हो साहेब, ही माझी अशी दिवाळी साजरी करायसाठी आणले बघा. ही आईबाबाची अवस्था जराशी बघा तुम्ही. तुम्हाला तरी दया येऊ द्या आमच्या गरिबाची जराशी. हे थोडी अवस्था बघू वाटणार झाली. कोणीकडे कोणीकडे बघा, आम्ही कुठं राहावं तिथं? समान मंदिरामध्ये किती दिवस आम्ही काटाव तिथं?
हे उठणार आले का?